माझं नाव जयदीप तोडकर. मी मुंबईवर खास या सेमिनारसाठी आलो आहे. आणि भोपी साहेब म्हणले तसं खरे करवीर नगरी आहे आणि खरंच आपल्याला लक्ष्मीचं वरदान नक्कीच लाभणार आहे. देसाई साहेबांनी प्लॅन चांगला दिला, भरत सरांनी पण एकदम मस्त डेमो केला आणि वेळेत सगळं झालं. मी माझा एक एक्सपिरियन्स अगदी पटकन सांगणार आहे. मी हा प्रॉडक्ट, माझ्याकडे पेटकर साहेब हा प्रॉडक्ट घेऊन आले इस्लामपूर, कासेगाव, माझं गाव कासेगाव. आणि घरी मला ते ॲक्च्युली 3-4 महिन्यापूर्वीपासून नुसतं व्हॉट्सअपवरती ती माहिती पाठवत राहायचे, पण मी फार त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. मी मुंबईला एका सरकारी कंपनीमध्ये सर्व्हिस करतो आणि तिकडे ऑलरेडी मला 6 डिजिट पेमेंट आहे, तरी पण मला हे अभियान म्हणून घ्यायचं आहे. तर पेटकर साहेब माझ्याकडे आल्यानंतर मी त्याची माहिती घेतल्यानंतर मला एक लक्षात आलं की हा केवळ आणि केवळ सायन्स बेसवरती प्रॉडक्ट आहे. त्याच्यामुळे प्रॉडक्ट मी घेतला, मुंबईला गेलो, तो प्रॉडक्ट वापरायला सुरुवात केली. अर्थात मुंबईला मीरा रोडला हेड ऑफिस आहे, दादरला कॉर्पोरेट ऑफिस आहे. ते ऑफिस ओघाने बघितले मी. ज्यावेळेला 8-10 दिवस केले त्यावेळेला मला रिझल्ट आला तो म्हणजे पायाला मला झोपताना पाय दुमडून झोपायला लागायचं, पायामध्ये आतल्या बाजूला नसा कळा यायच्या. तर ते 8 ते 10 दिवस मी रोज रात्री ते प्रॉडक्ट वापरलं आणि 12-13 दिवसानंतर त्याचा मला रिझल्ट आला, परमनंट रिझल्ट आला, म्हणजे तो टेम्पररी नव्हता. हे एक झालं. आणि त्यानंतर मी लगेच दुसरा प्रॉडक्ट घेतला. त्यावेळेला आता 10,700 जो प्रॉडक्ट आहे तो त्यावेळेला 9,600चा प्रॉडक्ट होता. आणि माझी मिसेस एक वेगळ्या ट्रीटमेंट करत होती टाटा हॉस्पिटलमध्ये, तर तिला एक चेस्टमध्ये आतल्या बाजूला ट्युमर होता आणि तो ट्युमर मोठा होता, त्यामुळे त्याचं ऑपरेशन करता येत नव्हतं. आणि तो ट्युमर आता हे वर्ष झालं प्रॉडक्ट वापरला तो आणि तो ट्युमर कमी झाला. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं की त्याच्यामध्ये शारीरिकदृष्ट्या ती ऑपरेशनसाठी सक्षम झाली, कारण 19मध्ये तो डिटेक्ट झाला होता आणि आम्हाला ऑपरेशन करून ते काढता येत नव्हता. म्हणजे शारीरिकदृष्ट्या ती सक्षम झाली आणि ट्युमरची साईज बारीक झाल्यामुळे आपण ऑपरेशन करू शकतो. हे दोन रिझल्ट मला जबरदस्त आले.
Great, great.
मला आता दुसरं डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीबद्दल सांगायचं आहे. परवा सेमिनार झाला, 2 मिनिटं घेतो. त्या डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये अक्षरशः सगळ्या ठिकाणी बदनाम आहे, पण तरी पण डॉक्टर सागर जोशी सरांचं एकच मिशन आहे की आपली कंपनी 100% लिगल असली पाहिजे. त्याच्यावरती सरांचा खूप जोर आहे आणि ज्या काही किरकोळ जे काही एरर्स होत्या किंवा त्रुटी होत्या त्या सरांनी काढून टाकलेल्या आहेत. आणि खास एक परवा एक लेक्चर झालं, जवळजवळ त्या लेक्चरमध्ये सगळे डॉक्युमेंट दाखवले गेले आणि खरोखर आपली कंपनी 100% लिगल आहे. दुसरं, डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्री जी आहे ना ती 65,000 करोडची आहे. फक्त सागर सर आपल्याला द्यायला तयार आहेत, फक्त आपण कितपत घ्यायला तयार आहोत हा प्रश्न आहे. डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीबद्दल आणखीन एक सांगायचं म्हटलं तर एक चायनीज बांबू आहे. तो बांबू ना 5 वर्ष खालच्या दिशेने वाढतो, पाच वर्ष खालच्या दिशेने वाढतो त्याचं बी रोवल्यानंतर, आणि आपल्याला त्याचं काही लक्षात येत नाही तो कुठे निघाला, कसा वाढतोय.
पण 5 वर्ष ते झाल्यानंतर जो तोंड वर करतो तो 6 महिन्यामध्ये अक्षरशः आकाशाला तो भिडतो. म्हणजे एवढं जबरदस्त आहे. तसं नेटवर्क मार्केट इंडस्ट्रीमध्ये किंवा डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये आपल्याला हेच करायचं आहे, लोक पेरत जायचं आहे, तर ते वाढत राहणार आहेत. प्रॉपर अर्थाने ट्रेनिंग दिलं तर ते वाढत राहणार आहेत आणि नंतर जसं लाह्या फुटतात ना तसं ते लीडर्स फुटतात आणि त्याचं आपले जे स्वप्न बघतो ते आपण पूर्ण करतो. डायरेक्ट सेलिंग इंडस्ट्रीमध्ये मी दोनच स्वप्न बघतो. पहिलं स्वप्न काय? माझं स्वप्न पूर्ण करणं आणि दुसरं स्वप्न असं आहे, माझ्यावरती किंवा कंपनीवरती विश्वास ठेवून जे येतील त्यांचं पण स्वप्न पूर्ण करणं. Thank you.